तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मराठी ब्लॉगिंगचा तिसरा दिवस आहे. देवाची पूजा पण केली. आता आज आहे मंगळवार, जायचं बजरंगबलीचं दर्शन घ्यायला. जरा आता नाश्ता करूया आणि त्यानंतर जाऊया देवाचं दर्शन घ्यायला. चला तर मित्रांनो, आता मस्त बजरंगबलीचं दर्शन करूया. आज मंगळवार आहे ना, तर मी मंगळवारी जाते बजरंगबलीचं दर्शन करायला. तर जाऊया मस्तपैकी दर्शन करून येऊया. हे बघा मित्रांनो, हे मारुती मंदिर आहे, बजरंगबली मंदिर. तर दर मंगळवारी मी इथे येतोय. आपलं दर्शन झाले मस्तपैकी. चला तर आता जाऊया घरला. तर मित्रांनो, आपण आता घरात पोहोचलोय. मित्रांनो, आज भोगी आहे. तर हे बघा, वौसा पूजन चालू आहे. ह्याला वौसा म्हणतात. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे आज भोगी आहे. तर भोगीला आज करतात वेगळं जेवण. बघू शकताय तुम्ही, असे मी पाच ताटं करतोय. पाच म्हणजे मानाचे पाच ताटं असतात, पण ते आम्ही जास्तच वाटतोय, पाच सात असं, म्हणजे गल्लीत आम्ही वाटतोय हे आमच्या शेजाऱ्यासनी. तर काय बघा, जेवणामध्ये या भोगीच्या बाजरीची भाकरी, हिरवी पालेभाजी आहेत मिक्समध्ये, आणि यो राईचा भात असतोय आणि पांढरा भात, त्यावर दही. परत ही जी भाजी आहे की नाही, त्याच्यामध्ये वाटाणा, बटाटू, गाजर, मेन म्हणजे मध्ये आहे ते तिळगुळ, बघू शकता तुम्ही. आणि गाजर आणि कांद्याची पात पण लावल्या तोंडी लावायला. तर हे अशी म्हणजे भोगीचा मानच आहे ह्यो. हे आज जेवलं जाते. तर चला, हे आजचा सगळं <clears throat> गल्लीत वाटून वगैरे झालं की लोकांसनी, शेजाऱ्यासनी आपण खायचं. मी जेवताना आणि तुम्हाला हे ताट वेगळं दाखवतो. चला मित्रांनो, जेवून घेऊया आता. मगाशी तुम्हाला दाखवलेलं मी काय काय जेवायला. मिक्स भाजी, राईचा भात, परत आणि वांगं, गाजर, वरणा, वाटाणा मिक्स भाजी आहे. आणि हे हिरवी भाजी आहे, गरगटा हिरवा आहे. आणि बाजरीची बाजरीची भाजी आहे, कांद्याची पात आणि गाजर. हे बघा, ह्याचा वाढदिवस आहे आज. सगळे असे बसले जेवायला आम्ही. हे बघा, भाकरी केल्यात बाजरीच्या. चला तर जेवून घेऊया मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. या भोगीला जन्मला बघा, आणि आज भोगी आहे. तर मित्रांनो, वाढदिवस साजरा झालेला आहे, केक कटिंग झाले.
मदन करांड्याचा फोन आला. काय देणार?
आता वेळ आहे आपल्या ड्रॉइंगची, थ्री डी ड्रॉइंगची. तर चला करूया. हे बघा, अजून तर मी काय केलेलं नाही आहे. हे आपल्या पहिल्याचे ड्रॉइंग आहेत, अजून तर आम्ही केलेलं नाही ड्रॉइंग. तर चला विचार करूया कुठलं ड्रॉइंग करायचं आहे, मस्तपैकी करूया आणि भेटूया ड्रॉइंग झाल्यावर. तर मित्रांनो, आपलं ड्रॉइंग करून झालेलं आहे. हे बघा, हे आपलं ड्रॉइंग आहे, थ्री डी इल्युजनच आहे. मोस्टली मी कसं थ्री डी ड्रॉइंगच काढतोय.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच समाप्त करूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. बाय.